राजू मात्रेजी नंदकुमार महाजनजी सूर्यकांत वाघमारे मंडल अध्यक्ष आपले आता आपल्या इथे आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचे हस्ते वसईतले काही प्रमुख पदाधिक बहुजन विकास आघाडीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होत आहे मी शकुंददाताई शेवाळे आपल्या नगरसेविका यांना विनंती करतो की त्यांनी शेळके यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं आपल्या माजी नगरसेविका आहेत बहुजन विकास आघाडी मी प्रदेश प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांना त्यांचा प्रवेश करावा गणेश धुमाळ युवा अध्यक्ष बहुजन विकास आघाडी नागेश शेळके रोहित पाटिल सगे हो जयेश धुमाळ क्या वेरसी भानुशाली वेरसी भानुशाली अंकुश शळके अनिल, अनिल सिंह राहुल शिंगेरी प्रकाश विलक विटकर शशिकांत अवडे अवघडे आकाश भालेकर उमेश नुळकर दगडू वाघ बबन वाघ जयेश किकरे किकरे बाबू ना, नायर विनायक बोईर बादल चौधरी पप्पू शहानी स वसंती धुमाळ शिल्पा धनगर फातिमाताई शेख सदाशिव निषाद राम मिलन यादव अक्षय ओवळ प्रतीक भालकी खान भाई, किसान मोहिते झाले सगळे झाले निलेश मोहिते हां निलेश निलेश मोहिते आत्ता आले निलेश निलेश मोहिते चल चालेल सगळे झाले श्री कल्पेश मोहिते नगरसेवक कैलास मोहिते आणि फिरोज सय्यद रवि किशन गुप्ता विका, सगळं श्री विकास केनी आता किती सगळे झाले एवढी किशोर मोहिते सर जयश्री किशोर मोहितेपेश दीपेश कि विवेक परिकर राहुल पवार जी।

साठी सगळे स्टेज समोर येतील बोला भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा हॅलो जरा सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा देऊ या भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा आजच्या या पक्षप्रवेशामध्ये उपस्थित आणि ज्यांच्या हस्ते आपण पक्षप्रवेश करून घेतोय असे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवीदा चव्हाण सरचिटणीस माधवीताई मंडळ अध्यक्ष सूर्यकांत भाऊ नंदू भाऊ राजू भाऊ आणि बिजू बिजेंद्र कुमारजी सर्व पदाधिकारी आणि आज ज्यांचा आपण पक्षप्रवेश करून घेत आहेत असे शकुंतला शेळकेतई माजी नगरसेविका बहुजन व विकास आघाडीमध्ये होत्या आता त्यांचा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये सन्माननीय रवीदाच्या हस्ते आपण करून घेतलेला आहे आणि त्यांच्यासोबत असंख्य बहुजन विकास आघाडीचे उबाट पदाधिकारी कार्यकर्ते आज आपण पक्षप्रवेश करून घेतलेला आहे रविदादा तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वसई बोईसर नालासोपाऱ्यामध्ये अक्षरशः रीग लागलेली आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं आहे आणि आपलं जे नेतृत्व आहे सन्माननीय मोदीजींचं सन्माननीय देवेंद्रजींचं आणि तुमच्या नेतृत्वाकडे बघून आणि कार्यपद्धती आप बघून ह्या सर्वांना एक प्रोत्साहन मिळते आणि चांगली ऊर्जा मिळते आहे मला मी तुम्हाला विश्वास देईन की अशाच प्रकारची हा ओढा असा चालू राहील आणि भारतीय जनता पार्टी अधिकाधिक मजबूत करण्यासाठी आम्ही सर्वजणं जीवाचं रान करू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चांगला विजय मिळवू अशी मी तुम्हाला आजच्या निमित्ताने ग्वाही देते आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ इथे दिल्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते धन्यवाद